महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस स्पर्धेचे भव्य उद्घाटन. कैलासवासी बलभीमांना जगताप क्रीडा नगरी येथे आमदार संग्राम जगताप यांच्या आयोजकत्वाखाली भव्य महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन संपन्न झाले. पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते पार पडलेल्या या सोहळ्यात स्पर्धेच्या शिस्तबद्ध आयोजनाचे आणि कुस्तीला मिळणाऱ्या पाठबळाचे विशेष कौतुक करण्यात आले.
आमदार संग्राम भैया जगताप, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे सचिव संतोषजी भुजबळ सर, पैलवान सुभाषराव चव्हाण या मान्यवरांना विनंती करतो आपण सर्व उपस्थित मान्यवरांनी.
आमदार संग्राम जगताप यांनी या स्पर्धेचा दर्जा वाढवण्यासाठी विशेष नियोजन केले असून महाराष्ट्रातील कुस्ती परंपरा अधिक भक्कम करण्याचा संकल्प केला. महाराष्ट्र केसरी विजेत्यास जशी शासकीय नोकरी मिळते तशीच संधी द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या मल्लांनाही मिळावी अशी मागणी त्यांनी शासनाकडे केली. या सोहळ्याला जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आयुक्त यशवंत डांगे, माजी आमदार अरुणकाका जगताप, भाजपचे महेंद्र गंधे, अभय आगारकर, संपत बारसकर, सुभाष लोंढे, अनिल शिंदे, हिंद केसरी योगेश दोडके, महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे, अशोक शिर्के, सईद चाऊस आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी हजारो कुस्तीप्रेमींनी हजेरी लावत लाल मातीतल्या या महासंग्रामाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
वासियांनी या कुस्तीला पाच दिवस आपण हजेरी लावावी आणि याच्यातनं एक चांगली प्रेरणा, चांगली परंपरा, चांगला एक वारसा आपल्या युवकांना, युवतींना घेऊन जाण्याकरता आपण याच्यामध्ये सहभागी झाला पाहिजे, असं नम्रतेची विनंती आपल्याला या ठिकाणी करतो.
हा मान मान आपल्याला मिळालेला आहे, किती फायदा होईल आपल्या जिल्ह्यासाठी?
नाही, निश्चितच हा मान हा आम्ही जिल्ह्याला आणलाय आणि जिल्ह्याला आणल्या कारणानं ही महाराष्ट्राची स्पर्धा असते, याच्यातनं महाराष्ट्रातनं लोक येतात, महाराष्ट्रातनं मल्ल येतात, पण आपल्या अहिल्यानगर वासियांना किंवा अहिल्यानगर शहराला एक फार मोठा वारसा आहे. आपल्या जिल्ह्यातनं दोन महाराष्ट्र केसरी पूर्वीच्या काळात झालेले आहेत, त्यामुळं प्रत्येकाला वाटतं की आपल्या जिल्ह्याला बहुमान मिळाला पाहिजे. त्यामुळे आम्ही आशेने बघतो की आपल्या जिल्ह्यातल्या या ठिकाणी कुठेतरी एक महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे आणि या कुस्तीगीर संघाचा अध्यक्ष म्हणून या नात्याने मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना निमंत्रण देखील या ठिकाणी आपल्या पत्रकार महोदयांच्या माध्यमातून आपली विनंती करतो की आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं.
बक्षिसाचं स्वरूप काय काय असणार?
बक्षीस स्वरूप मोठ्या प्रमाणात बक्षीस आहेत, फोर व्हीलर गाड्या असतील, टू व्हीलर गाड्या असतील, अन्य बक्षीस देखील याच्यामध्ये आहेत.
बक्षीस वितरणासाठी कोणते कोणते म- मंत्री देखील?
आता याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब असतील, विधान परिषद सभापती सन्मान्य राम शिंदे साहेब असतील किंवा जिल्ह्यातले सगळ्याच राजकीय मंडळींना देखील याच्यामध्ये निमंत्रण देण्यात आलेले आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये लोकांना निमंत्रण देण्यात आलेले आहे.
किती मल्ल आता स- सध्या दा- दाखल झालेले आहे आणि किती एकूण?
हे नऊशे पेक्षा अधिकचे मल्ल याच्यामध्ये सहभागी होणार आहेत.
विशेष म्हणजे हे राज्यस्तरीय निवड चाचणी होऊन या ठिकाणी मल्ल आलेले आहे. नॅशनलला देखील या ठिकाणी मल्ल
आता हे जे मल्ल येतात ते प्रत्येक जिल्ह्यातनं निवड चाचणी स्पर्धा होतात, त्याच्यातनं हे मल्ल निवडले जातात, ते इथपर्यंत येतात. आणि आता याच्यातनं जो जी लोक आता याच्यातनं पुढे जातील तर ते नॅशनलला खेळले जातील.